सरकारी नोकरी म्हटलं की प्रत्येकाला हवीहवीशी वाटते. प्रत्येक तरुणांच्या तरुणींच्या मनावर सरकारी नोकरीची भुरळ आहे. आयुष्याची कायमस्वरूपी जी भाकरीची सोय ही सरकारी नोकरीत होते. स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये आज गावखेड्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं अर्थात साहेब होण्याचं स्वप्न फार वाढलंय. खरं तर तरुणांसाठी ही अत्यंत उमेदीची, चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे. गावखेड्यामध्ये शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराच्या पोटी जो मुलगा मुलगी जन्माला येतो आणि आई वडिलांच्या काबाड कष्टाचं ज्यावेळेस तो साहेब झाल्यानंतर सोनं करतो, खरंच त्या
सरकारी नोकरी म्हटलं की प्रत्येकाला हवीहवीशी वाटते.
ही अभिमानाने त्या ठिकाणी फुलते आणि प्रत्येकाला सांगतात,
प्रत्येक तरुणांच्या तरुणींच्या मनावर सरकारी नोकरीची भुरळ आहे.
भले ते सरकारी कार्यालयामध्ये पदावर असू द्या, त्यांना माहित ऑफिसर आहे, क्लास 2 आहे, क्लास
आयुष्याची कायमस्वरूपी जी भाकरीची सोय ही सरकारी नोकरीत होते. स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये आज गावखेड्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं अर्थात साहेब होण्याचं स्वप्न फार वाढलंय.
सरकारी नोकरी काळजी घेणार असेल,
खरं तर तरुणांसाठी ही अत्यंत उमेदीची, चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे.
दुःख ह्याला माहिती आहे.
गावखेड्यामध्ये शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराच्या पोटी जो मुलगा मुलगी जन्माला येतो आणि आई वडिलांच्या काबाड कष्टाचं ज्यावेळेस तो साहेब झाल्यानंतर सोनं करतो, खरंच त्या आई वडिलांची छाती ही अभिमानानं त्या ठिकाणी फुलते आणि ते प्रत्येकाला सांगतात, माझा पोरगा साहेब झाला, माझी पोरगी साहेब झाली.
आणि ज्यावेळेस हा चालवण्याची जबाबदारी ज्ञान घ्यावं लागेल,
भले ते सरकारी कार्यालयामध्ये कुठल्याही पदावर असू द्या, त्यांना माहित नसतं तो क्लास 1 ऑफिसर आहे, क्लास 2 आहे, क्लास 3 की क्लास 4.
मुलं
सरकारी नोकरी माझ्या मुलाला मिळाली.
परंतु या सगळ्या
पण ते पोरग सुद्धा आई वडिलांची जर काळजी घेणार असेल, त्यांच्या कष्टाचं चीज करणार असेल किंवा त्यांचं दुःख ह्याला माहिती आहे.
मायाजालामध्ये त्या स्पर्धा परीक्षेपासून स्पर्धा परीक्षेच्या
आणि ज्यावेळेस हा मोठा होईल, आई वडील वयस्कर होतील, त्यावेळेस कुटुंब चालवण्याची जबाबदारी सुद्धा ज्याला कळते तो खरंच पोटतिडकीनं हे सगळं करतो.
मला प्रमुख तीन मुद्द्यांवर एकतर किंवा तरुणांसोबत स्वप्न सुद्धा उद्ध्वस्त नंतर काय होतं,
पण स्पर्धा परीक्षा म्हटलं की गावात राहून चालत नाही, शहरामध्ये जावं लागेल, तिथं चांगले क्लासेस शोधावे लागतील, चांगलं ज्ञान घ्यावं लागेल, प्रचंड पुस्तकं वाचावे लागतील. म्हणून गावखेड्यातून मुलं पुण्या मुंबई पासून दिल्लीपर्यंत जातात. कुणी एमपीएससी करतं, कुणी युपीएससी करतं.
प्रत्येक सरकारी नोकरीच्या प्रत्येक पोस्टमध्ये आज स्पर्धा आहे.
परंतु या सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या शहरातल्या मायाजालामध्ये शहरामधली माणसं मात्र हे त्या स्पर्धा परीक्षेपासून लांब असतात.
कुठं एक जागा असते, कुठं 10 जागा असतात, कुठं 70 जागा असतात. फार फार तर जास्तीत जास्त समजा पोलीस भरती निघाली तर 2, 5, 10 हजार जागा असतात.
मित्रांनो, या स्पर्धा परीक्षेच्या एकंदरीत सगळ्या गोंधळामध्ये मला प्रमुख तीन मुद्द्यांवर चर्चा करायची, कारण हेच तीन मुद्दे एकतर तरुणांचं आयुष्य घडवू शकतात किंवा तरुणांसोबत त्यांच्या कुटुंबांची स्वप्न सुद्धा उद्ध्वस्त करू शकतात.
पण ज्यावेळेस 10-20 जागा असतात तिथं हजारो लाखो मुलं येतात आणि जिथं 5-10 हजार नोकऱ्या असतात तिथं तर 10 लाख, 20 लाख, 25 लाखाच्या पुढं हे बेरोजगार तरुण आपलं आयुष्य आजमावण्याचा प्रयत्न करतात.
नंतर काय होतं या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
मग स्पर्धा परीक्षांमध्ये अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही.
मी संतोष शिंदे. आज स्पर्धा परीक्षेचं युग आहे.
माझा सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा आहे.
आरक्षण असो किंवा नसो, प्रत्येक सरकारी नोकरीच्या त्या प्रत्येक पोस्टमध्ये आज स्पर्धा आहे.
फक्त त्या अगोदर एवढीच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करा.
कुठं एक जागा असते, कुठं 10 जागा असतात, कुठं 70 जागा असतात. फार फार तर जास्तीत जास्त समजा पोलीस भरती निघाली तर 2, 5, 10 हजार जागा असतात.
माझे तरुण मित्र, तरुण मैत्रिणी, आमची भावंड आज स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली गावाकडून शहरात येतात.
पण ज्यावेळेस 10-20 जागा असतात तिथं हजारो लाखो मुलं येतात आणि जिथं 5-10 हजार नोकऱ्या असतात तिथं तर 10 लाख, 20 लाख, 25 लाखाच्या पुढं हे बेरोजगार तरुण आपलं आयुष्य आजमावण्याचा प्रयत्न करतात.
परंतु बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धी चातुर्याच्या जीवावर, तुमच्या कौशल्याच्या जीवावर तुम्ही चांगलं जर नाही घासून अभ्यास केला, गरिबीला जर लात मारायची असेल, परिस्थितीला जर लात मारायची असेल तर तुम्हाला मिळेल ती पोस्ट स्वीकारावी लागेल.
पण स्पर्धा परीक्षांमध्ये अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही.
तुम्हाला PSI व्हायचंय म्हणून तुम्ही 1, 2, 5, 10 वर्ष फक्त PSI साठी बसू नका.
माझा सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा तोच आहे. फक्त त्या अगोदर एवढीच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा.
STI असेल, राज्यसेवा असेल किंवा इतर विभागाच्या सुद्धा नोकऱ्या असतात.
नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करा.
बांधवांनो, प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही एकाच पदावर आणि एकच पोस्ट मिळवायची म्हणून अडकून राहू नका.
माझे तरुण मित्र, तरुण मैत्रिणी, आमची भावंड आज स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली गावाकडून शहरात येतात.
जशी UPSC ची परिस्थिती आज बिकट अवस्थेत आहे, UPSC सुद्धा आज प्रचंड टफच झालंय.
परंतु बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धी चातुर्याच्या जीवावर, तुमच्या कौशल्याच्या जीवावर तुम्ही चांगलं जर नाही घासून अभ्यास केला, गरिबीला जर लात मारायची असेल, परिस्थितीला जर लात मारायची असेल तर तुम्हाला मिळेल ती पोस्ट स्वीकारावी लागेल.
पण जे ऑब्जेक्टिव्ह होतं ते सुद्धा आता डिस्क्रिप्टिव्ह झालंय. आणि या सगळ्या गोंधळामध्ये तरुण पोरं मात्र घासून अभ्यास करतात. त्या रूम मधल्या लाईटच्या उजेडामध्ये किंवा अभ्यासिकेच्या उजेडामध्ये त्वचा सुद्धा पिवळी पडते.
तुम्हाला PSI व्हायचंय म्हणून तुम्ही 1, 2, 5, 10 वर्ष फक्त PSI साठीच बसू नका.
आई वडिलांच्या डोळ्यात तेजस आनंद स्वप्न पाहायचे या उमेदीपोटी पोरं प्रचंड अभ्यास करतायत.
STI असेल, राज्यसेवा असेल किंवा इतर विभागाच्या सुद्धा नोकऱ्या असतात.
परंतु जर तुम्हाला आई वडिलांच्या पैशावर, त्यांनी पाठवलेल्या पैशावरच जर अवलंबून जर राहायचं तर तुम्ही तुमचे इकॉनॉमिकल सोर्स, तुम्हाला जे काही आर्थिक आहे, तुम्ही शिपाई एखादी, तुम्हाला सरकारीच नोकरी पाहिजे ना, शिपायाची निघू द्या, क्लर्कची निघू द्या,
बांधवांनो, प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही एकाच पदावर आणि एकच पोस्ट मिळवायची म्हणून अडकून राहू नका. जशी MPSC ची परिस्थिती आज बिकट अवस्थेत आहे, UPSC सुद्धा आज प्रचंड टफच झालंय. पण जे ऑब्जेक्टिव्ह होतं ते
कुठली तुमचं आहे
पनिक्षेत नोकरी निघू
सुद्धा आता
का?
द्या, तुम्ही पहिली ती
डिस्क्रिप्टिव्ह झालंय.
हे
आणि या सगळ्या गोंधळामध्ये तरुण पोरं मात्र घासून घासून अभ्यास करतात.
पुस्तकं घ्यायचे,
त्या रूम मधल्या लाईटच्या उजेडामध्ये किंवा अभ्यासिकेच्या उजेडामध्ये त्वचा सुद्धा पिवळी चुटूक पडते.
तुमच्याकडे पैसे
आई वडिलांच्या डोळ्यात जे आनंद स्वप्न पाहायचे त्या उमेदीपोटी पोरं प्रचंड अभ्यास करतायत.
इथं फक्त ते दोन होतात.
परंतु जर तुम्हाला आई वडिलांच्या पैशावर, त्यांनी पाठवलेल्या पैशावर जर अवलंबून नसेल राहायचं, तर तुम्ही तुमचे इकॉनॉमिकल सोर्स, तुम्हाला जे काही आर्थिक खर्च आहे, तुम्ही शिपाई एखादी तुम्हाला सरकारीच नोकरी पाहिजे ना, शिपायाची निघू द्या, क्लर्कची निघू द्या, कुठल्याही क्षेत्रातली निघू द्या, तुम्ही पहिली ती नोकरी मिळवणे, कारण तुम्ही स्पर्धा परीक्षा देताच, स्पर्धा परीक्षेतच तुम्हाला करिअर करायचंय.
केल्यानंतर मेन्स,
पुस्तकं घ्यायची, पुस्तकांचे गठ्ठ्यावर गठ्ठे वाचायचे, पण ते कधी तुमच्याकडे पैसे असतील तरच आणाल ना.
काय मिळालं? असू द्या, पहिली एक पोस्ट.
पण पैसे जर नाही आणले तर तुम्हाला प्री पास करायचे, मेन्स क्रॅक करायचे, प्री क्रॅक केल्यानंतर मेन्स, मेन्स केल्यानंतर मग तुमचे इंटरव्ह्यू आणि इतर गोष्टी.
दुसरी पोस्ट त्याच्यासाठी
परंतु जसं जसं तुमची स्पर्धा वाढत जाईल किंवा तुमची स्टेप पुढे जाईल, तशी तशी धाकधूक सुद्धा वाढते.
वर्षानुवर्षे
तुमचं जे लक्ष आहे, अजिबात तिथं त्या लक्ष्यापासून दूर होऊ नका. मी माझे पुण्यामध्ये पाहतोय, बरेच तरुण मित्र वर्षानुवर्ष एमपीएससी करतोय म्हणून इथं थांबतायत.
6-7
त्यांच्या दाढ्या वाढल्या, वय निघून गेले, आता ती त्याच एमपीएससीच्या पोरांच्या, विद्यार्थ्यांचा नेतृत्व करतायत, पण त्यांना काय मिळालं? म्हणून कुठलीही पोस्ट असू द्या, पहिली एक पोस्ट काढा.
आणि त्या
तुम्ही ती एक पोस्ट काढल्यानंतर दुसरी पोस्ट स्वीकारा, त्याच्यासाठी अभ्यास करा.
निवडणुका लागणार
तुम्ही एमपीएससी सोडू नका किंवा युपीएससी सोडू बघा.
कल्पना करू शकत.
आजपर्यंत जे काही आपण निकाल पाहतोय, मग ते युपीएससीचा असो किंवा एमपीएससीचा, जे वर्षानुवर्षे घासतायत ते फार कमी पास होत आहेत.
परिषदा वगैरे घेतल्या. नंतर टप्प्याटप्प्याने
कोर्टात गेल्यामुळं बरेच जण लटकून बसलेले आहेत.
तरुण वयात त्या कुमारिका होत्या त्या
मला माहिती आहे, एक 6-7 वर्षापूर्वी पीएसआय झालेल्या, अर्थात एक्झाम पास झाल्या, सगळं झालं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, एक जण कोर्टात गेलं, त्यांच्या त्या सगळ्या याच्यावर स्टे लागला. त्या मुली सरकारकडं अक्षरशः फिरायच्या. 2019चा काळ असेल मला वाटतं, 17-18ची गोष्ट आहे.
प्रशासकीय
आणि त्या सरकार तर बदलणार होतं, कारण निवडणुका लागणार होत्या आणि त्यांची जी वाताहात मी पाहिली होती, नाही कल्पना करू शकत. नंतर दुसरं सरकार आलं, परत त्या संघर्ष करत होत्या. मी सुद्धा बऱ्याच पुण्यात पत्रकार परिषदा वगैरे घेतल्या. बिचाऱ्या त्यानंतर टप्प्याटप्प्याने लागल्या, परंतु ज्या तरुण वयात त्या म्हणजे कुमारिका होत्या त्यावेळेस संघर्ष करत होत्या. कालांतराने वयोमानानुसार त्यांचे लग्न झाले, पण त्यांना ती पोस्ट मिळाली त्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. पण त्याच वेळेस जर तशीच इतर तरुण मंडळी जर पर्यायी पण पोस्ट त्यांनी पाहिली असती तर आत्महत्यापर्यंत किंवा सरकारवर प्रचंड ते नाराज झाल्या होत्या. याचा अर्थ असा आहे, प्रशासकीय जी सिस्टीम आहे ती कागदावर सगळ्या गोष्टी हे होते आणि त्याच्यात तरुणाचं ते वय निघून झालं जातं. तिकडे आई वडील थकलेले असतात, कधी दुष्काळ पडतो, कधी पीक चांगलं येतं की नाही येत, आर्थिक सपोर्ट नसतो. ज्यांचं घरात चांगलं आहे, दोन पैसे पाठवू शकतात त्यांचं ठीक आहे, पण ज्यांचे काहीच करू शकत नाही त्यांनी काही जमीन विकून तुम्हाला साहेब करायचं का? हा झाला माझा एक मुद्दा. माझा दुसरा मुद्दा आहे, बरेच तरुण मुलं मुली पुण्यात आहेत, मुंबई आहेत, सगळीकडे आहेत. एका बाजूला स्पर्धा परीक्षा करतात, पण पुण्यामध्ये इथल्या कॉस्मेटिक कल्चरमध्ये ते इतके घुसतात, मग ते मुलीच्या नादी लागतात, अभ्यासापासून दूर होतात, मग वेगळे वेगळे एकतर एज्युकेशनल कोर्स करण्यासाठी प्रयत्न करतात, कुठंच यश मिळत नाही आणि ते फ्रस्ट्रेशन मध्ये जातात.
उद्ध्वस्त झालेले बरेच
मग कधी 2 वर्ष होतात, 5 वर्ष होतात, 10 वर्ष होतात. जे अपयशी झालेले आहेत एक तर नाराज होऊन घरी जातात, नाही तर इथं काहीतरी कामधंदा करतात किंवा काय करत असतील माहित नाही, परंतु ते स्वतःच सुद्धा नुकसान करतात आणि इतरांचं सुद्धा नुकसान करतात, ते विसरू नका.
1-2 मार्कांनी, 3 मार्कांनी
जोपर्यंत तुम्हाला तुमचं ठीक आहे, मैत्री असेल किंवा प्रेम संबंध असतील, काही असेल, ती फक्त शरीराने जीवन ठेवा, म्हणजे काहीच करू नका. सांगा की आपण पोस्ट मिळू, पदावर बसू आणि मग लग्न करू किंवा इतर गोष्टी.
ग्रामीण भागातला आहे, खेडेगावातला आहे, त्याची परिस्थिती बिकट. इंजिनियर व्हायचं होतं.
तोपर्यंत फक्त विद्यार्थी म्हणून आपल्याला ती पोस्ट क्रॅक करायची हेच स्वप्न ठेवले पाहिजे.
अभ्यास केला, इंजिनिअरचा प्रयत्न केला. पुण्यामध्ये तो तिकडला विदर्भातला नंबर लागला.
उद्ध्वस्त झालेले बरेच तरुण पाहिले. आज मला एक तरुण भेटला आणि योगायोग बघा कसं आहे, एक तरुण भेटला की जो उद्ध्वस्त झालेला आहे.
गोष्ट होती, त्याला
एक तरुण माझ्यासोबत आता आम्ही कायद्याचे विद्यार्थी म्हणून एकत्र आहोत.
त्यांनी त्याचं सगळं देतील.
तो अभ्यास करतोय करतोय करतोय, 1-2 मार्कांनी 3 मार्कांनी तो सटकतोय.
मला त्याचा अभिमान वाटला.
80-82 हजार रुपये वर्षाचे सांगितले.
आणि आता तो मेन्स देतोय, म्हणजे त्यांनी MPSC सोडलेली नाही.
त्याचा काहीतरी 4-5 वर्षाचा कोर्स होता. त्यांनी त्याचं सगळ्याचं टोटल काढलं. एक वर्ष आई-वडील देतील.
आणि अजून एक परीक्षा दिलेली आहे, त्याचा रिझल्ट आलाय.
नंतर काय करू?
118वा.